शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, मागील काही वर्षापासून निसर्गाच्या लहरीपणामुळे ऐन पावसाळ्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतामधील पिकाला बहार येतो ना येतो काही प्रमाणामध्ये पावसाने दडी मारली. या दडीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यामुळे शेतकऱ्यांना उपासमारीची वेळ सुद्धा आली आहे. ग्रामीण भागांमधील शेतकऱ्यांचं बरेच क्षेत्रफळ हे ओलिताखाली आहे. ज्या शेतकऱ्यांचं क्षेत्रफळ हे ओलिताखाली आहे ते शेतकरी आपल्या शेतामधील पिकाला पाणी देऊन आपलं पीक त्या ठिकाणी वाचू शकतो. परंतु ग्रामीण भागात काही प्रमाणात शेतकऱ्यांची शेती ही खरीप पावसावर अवलंबून आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतामधील पीक हे वाळून गेलं. याच अनुषंगाने राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने पूर्वी जर विचार केला तर अनुदानावर विहीर असो किंवा शेततळ असो किंवा बोर असो यावर अर्ज मागवल्या जात होते. परंतु बऱ्याच भागामधील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येत नव्हता. तर या गोष्टीमध्ये या नियमामध्ये आता बदल करून प्रत्येक शेतकऱ्याला मागेल त्याला विहीर, मागेल त्याला शेततळ किंवा मागेल त्याला बोर या अनुदानावर अर्ज मागवला जात आहे. तर ज्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर या योजनेसाठी काही प्रमाणात अनुदान सुद्धा ठेवण्यात आलं आहे. तर यासाठी जे अनुसूचित जाती आणि जमाती आहे त्यांच्यासाठी जवळपास सत्तर टक्के अनुदान सुद्धा ठेवण्यात आलं आहे. किंवा ओबीसी असो किंवा एनटीडी असो किंवा इतर कोणती कास्ट असो त्यांच्यासाठी सुद्धा पन्नास टक्के पर्यंत अनुदान सुद्धा ठेवण्यात आलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल किंवा या योजनेसाठी पात्रता काय असणार आहे किंवा आपल्याला अर्ज पद्धती कुठे द्यायची आहे, मित्रांनो ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज पाहणार आहे. परंतु त्याआधी तुम्ही शेतकरी असाल आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो सर्वप्रथम आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे, असेच नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहण्यासाठी. तर मित्रांनो, सर्वप्रथम म्हणजे कोणत्या कास्टसाठी किती अनुदान आणि त्यांना कोणते कोणते कागदपत्र लागणार आहे हे आपण सविस्तर पाहणार आहे. तर मित्रांनो, मनरेगा असेल, तुमच्याकडे जर जॉब कार्ड असेल तर मनरेगा या मार्फत तुम्हाला जवळपास सत्तर टक्के अनुदानावर मागेल त्याला विहीर किंवा मागेल त्याला शेततळ किंवा मागेल त्याला बोर यासाठी अर्ज करता येतो. तर मित्रांनो, मनरेगा जर तुमच्याकडे जॉब कार्ड असेल तर तुम्हाला ग्रामपंचायत मार्फत या योजनेसाठी अर्ज करता येतो. तर दर महिन्यामध्ये तुमच्या त्या ठिकाणी ठराव सुद्धा होत असतो, त्या ठरावामध्ये तुम्हाला हा अर्ज द्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला सत्तर टक्के अनुदानावर विहीर घेता येणार आहे. तर एस सी आणि एस टी जर असेल तर त्यांना त्या ठिकाणी सर्वप्रथम प्राधान्य देता येणार आहे. तर त्यांच्याकडे कमीत कमी एक एकर पर्यंत शेत असणं गरजेचं आहे. तुम्हाला जर शेततळ घ्यायचं असेल तर शेततळ्यासाठी कमीत कमी एक हेक्टर पर्यंत शेती असणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला शेततळ घ्यायचं असेल तर कमीत कमी वीस आर शेती तुम्हाला त्या ठिकाणी शेततळ्यासाठी द्यायची आहे. तर अशा प्रकारे शेततळ तुम्हाला शंभर टक्के अनुदानावर मित्रांनो मिळणार आहे. त्याचबरोबर ओबीसी आणि इतर जर कास्ट असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा पन्नास टक्के अनुदानावर शेततळ आणि विहीर मिळणार आहे. तर मित्रांनो, यासाठी सुद्धा तुम्हाला मनरेगा जॉब कार्ड असणं गरजेचं आहे आणि यामार्फत तुम्हाला शेततळ आणि विहीर त्या ठिकाणी मिळू शकते. आणि तुम्हाला जर कृषी विभागामार्फत जर विहीर घ्यायचे असेल तर तुम्हाला पन्नास टक्के अनुदान त्या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे अर्ज तुम्हाला तीन ठिकाणी देता येतात. सर्वप्रथम म्हणजे ग्रामपंचायतमध्ये, त्यानंतर कृषी विभाग आणि पंचायत समिती, अशा प्रकारे तुम्हाला तीन ठिकाणी हे अर्ज देता येतात. पन्नास टक्के अनुदानावर आणि सत्तर टक्के अनुदानावर अशा प्रकारे तुम्ही अर्ज करू शकता.
तर सर्वप्रथम मित्रांनो, यासाठी कागदपत्र काय काय लागणार आहे? तर हे राज्य सरकारची योजना असून महाराष्ट्रातील शेतकरी हा रहिवासी असणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांकडे सर्वप्रथम आधार कार्ड, त्यानंतर पासबुक, त्यानंतर पॅन कार्ड, राशन कार्ड आणि दारिद्र्य रेषेचं कार्ड जर असेल तर खूप महत्वाचं, दारिद्र्य रेषेचं कार्ड असणाऱ्या शेतकऱ्यांना प्राधान्य देता येणार आहे. त्याचबरोबर महत्वाचा प्रूफ म्हणजे तुमच्याकडे जॉब कार्ड असणं गरजेचं आहे. तर हे संपूर्ण कागदपत्र मित्रांनो तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये ठरावाच्या मीटिंगमध्ये द्यायचे आहे किंवा बंद लिफाफ्यामध्ये तुम्हाला एक अर्ज करून कृषी विभाग आणि पंचायत समिती या ठिकाणी हे अर्ज द्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला मागेल त्याला विहीर आणि मागेल त्याला शेततळ किंवा मागेल त्याला बोर असे पन्नास टक्के ते सत्तर टक्के अनुदानावर त्या ठिकाणी तुम्हाला लाभ मिळणार आहे. आणि मित्रांनो, राज्य सरकार आणि केंद्र सरकार या अगोदर सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना लाभ देत होते, परंतु या ठिकाणी काही महत्वाच्या तरतुदी सुद्धा ठेवल्या होत्या, काही महत्वाचं अंतर सुद्धा ठेवण्यात आलं होतं. तर यामध्ये आता बदल करून प्रत्येक शेतकऱ्याला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे पन्नास टक्के ते सत्तर टक्के अनुदानावर तुम्ही विहीर घेऊ शकता किंवा शेततळ सुद्धा घेऊ शकता आणि तुमचं सिंचन पूर्ण क्षेत्रफळ हे ओलिताखाली सुद्धा आणू शकता. तर मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेमंद ठरणार आहे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक सुद्धा करायचा आहे आणि अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचावे म्हणून चॅनल सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो, वाट पहा एका नवीन योजनेची, नवीन योजनेची तोपर्यंत थांबतो. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.